व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, 28 तारखेला अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये खळबळ माजायला सुरुवात झाली. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडायला लागल्या, संशयाच्या सुया फिरायला लागल्या, तर्क कुतर्क वितर्क यांना उधाण आलं. अनेक जण आपापल्या परीनं या गोष्टीचं विश्लेषण करू लागले, अवलोकन करू लागले, आपलं मत मांडू लागले. अनेक जण याला घातपात म्हणू लागले, अनेक जण याला अपघात म्हणू लागले. जे लोक घातपात म्हणत आहेत ते आपापली थेरी मांडत आहेत, जे लोक अपघात म्हणत आहेत त्यांनी तर मान्यच केलेलं आहे की अपघात झालेला आहे. बरं, यामध्ये चमत्कारिकरित्या अनेक गोष्टी समोर येत आहेत. काही जणांचं म्हणणं तर असं आहे की अजितदादा जिवंत आहेत आणि ते कोणत्याही क्षणी आपल्यामध्ये परत येतील. लोकभावना, जनभावना आणि अजितदादांवरचं प्रेम यामागे दडलेली भावना ही आम्ही समजू शकतो मित्रांनो. मात्र जर अजितदादा जिवंत आहेत असं जर काही जण म्हणत आहेत तर मग प्रश्न उपस्थित होतो की मग अंत्यसंस्कार ज्याच्यावर झाले तो ती बॉडी कोणाची होती? असंख्य प्रश्न असे निर्माण होतात. जर अजितदादा त्या विमानातच नव्हते तर मग अजितदादा आहेत कुठे, असाही एक प्रश्न निर्माण होतो. मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर आपल्याकडचं जे राजकारण आहे ते जास्तीत जास्त तापायला लागलं. उन्हाळ्यामध्ये जेवढा चटका बसत नाही त्यापेक्षा जास्त उष्णता या घटनेनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये निर्माण झाली. आता झालं काय की अजितदादा पवार यांच्या त्या अपघातानंतर, सध्या तरी आपण अपघातच म्हणूया, कारण ब्लॅक बॉक्स जोपर्यंत येत नाही त्यामध्ये नेमकं काय घडलेलं आहे हे जोपर्यंत स्पष्टपणे समोर येत नाही तोपर्यंत निष्कर्षापर्यंत पोहोचणं हे चूक आहे असं आमचं मत आहे. तेव्हा अजितदादा पवार यांच्या त्या दुर्दैवी अपघाती घटनेनंतर त्याच दिवशी लगेचच पवार कुटुंबातर्फे राजकारण सुरू झालेलं आहे आणि हे अवघ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. हे काही नव्यानं कोणी कोणाला सांगण्याची अजिबातच गरज नाहीये. तेव्हा पहिल्या दिवशी तर पवारनी स्वतःच येऊन सांगितलं की हा घातपात नाहीये, हा अपघात आहे, राजकारण करू नका. आता पवारांनी अपघाताचे पुरावे कसे गोळा केले, इतक्या कमी कालावधीमध्ये कशी शहानिशा केली हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. मात्र त्यांनी हे केलं. बरं, हे केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवसापासूनच सुरुवात झाली ना हो. अजितदादांची शेवटची इच्छा विलिनीकरण करायचं, अजितदादांची शेवटची इच्छा विलिनीकरण करायचं. मग जयंत पाटील सुरू झाले. मग बरं, हे विलिनीकरणाबद्दल जेवढे बोलत आहेत ते सगळेच्या सगळे फक्त शप गटाचे, अजितदादा पवार गटाचं एकही जण असं म्हणत नाहीये की दादांची आमची चर्चा झाली होती म्हणून. यावरूनच मग यांनी आपले जे भांड पत्रकार आहेत त्यांना पैसे चारू चारू म्हणा किंवा पाकिटं देऊ देऊ या बिस्किट चहा पत्रकारांना यांनी उद्युक्त केलं, प्रोवोक केलं की याच बाजूने सगळ्या बातम्या लावा की विलिनीकरण होणार, अमको होणार, तमको होणार, याच्याशी चर्चा, त्याच्याशी चर्चा, पार्थ पवार भेटीला, sharad pawar सुनेत्रा वहिनीच्या भेटीला वगैरे वगैरे अशा चर्चा लावा आणि विलिनीकरण होणार असं ठामपणे लोकांच्या मनामध्ये ठासवायला सुरुवात करा. ही सगळी मार्केटिंग होती, ही सगळी वातावरण निर्मिती होती. मात्र या वातावरण निर्मितीचा फुगा devendra fadanvis यांनी फोडून टाकला. कसा फोडला? तर devendra fadanvis यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट सांगितलं की अजितदादा आणि मी आम्ही खूप सखोट बोलायचो, अनेक विषयांवर बोलायचो, प्रत्येक गोष्ट दादा माझ्याशी शेअर करायचे आणि विलिनीकरणाच्या बाबतीमध्ये दादा माझ्याशी कधीही काहीही बोलले नाही. महायुतीचा ते एक घटक पक्ष होते, त्यामुळे महायुती सोडून जर त्यांना इकडे जायचं होतं पवारांकडे तर ते निश्चितच माझ्याशी बोलले असते. आणि याच्या मागे लॉजिक आहे, खरंच आहे, दादा बोलले असते, कारण दादा तेवढे स्पष्ट वक्ते आणि परखड होते. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की फडणवीसांनी एक प्रश्न उपस्थित केला की विलिनीकरण होणार म्हणजे मग काय sharad pawar एनडीए मध्ये येणार होते का? आणि sharad pawar एनडीए मध्ये जरी येणार असले असली, त्यांची इच्छा जरी असली, कारण महत्वाकांक्षा तर आहेच त्यांची, त्यांची इच्छा जरी असली तरी अरे वर केंद्रामधून हिरवी बत्ती मिळणार आहे का, हिरवा कंदील मिळणार आहे का या गोष्टीला? कारण sharad pawar यांचा धोकादारी स्वभाव जो आहे, विश्वासघातकीपणा जो ठासून भरलेला आहे त्यांच्या स्वभावामध्ये, कृतीमध्ये, वर्तनामध्ये, तो अवघ्या जगाला परिचित आहे. आज कुठलाही माणूस sharad pawar यांच्या कुठल्याही विधानावर विश्वास ठेवायला तयार नाहीये. ही यांची 60 वर्षाची राजकीय कारकिर्दीतली कमाई मित्रांनो. तेव्हा पवार हे बेभरोशाचे असल्या कारणानं केंद्रामधून त्यांना हिरवा कंदील मिळेल ही शक्यताच धूसर झाली. मात्र इथून पुढे एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा निर्माण झाला, एक मूळ मुद्दा निर्माण झाला, ज्यावर आज आपण अगदी थोडक्यामध्ये विश्लेषण करणार आहोत, थोडक्यामध्येच यावर आपण बोलणार आहोत. तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण बघावा आपण, अशी आमची विनंती आहे. मित्रांनो, आपण आपल्या स्वाभिमानी हिंदू प्रपंच परिवारातर्फे कर्कग्रस्त रुग्ण, होरपळलेला शेतकरी, विद्यार्थी यांच्यासाठी खूप कार्य करत असतो, त्यांच्यासाठी आपण सेवाभावी वृत्तीने कार्य करत असतो. या सत्कर्मामध्ये आपण सहभागी व्हावं ही आमची मनापासूनची विनंती आहे. तेव्हा दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर आपल्या इच्छेनुसार, मर्जीनुसार आपल्याला जे योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या आणि ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून तो आम्हाला व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची एक पावती बनवून आम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचती करता येईल. वाट बघतायत मित्रांनो, अनेक नजरा तुमच्याकडे आसुसलेल्या नजरेनं बघत आहेत अनेक डोळे, तेव्हा त्यांना आधार देण्यासाठी आणि माणुसकी जिवंत आहे हे दाखवून देण्यासाठी प्रभू श्रीरामाचं नाव घेऊन मन मोठं करून या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. तर सगळ्यात महत्त्वाचं एक वाक्य त्या पत्रकार परिषदेमध्ये devendra fadanvis यांनी उच्चारलं, ते नेमकं वाक्य काय? तर ते वाक्य असं होतं की अजितदादा पवार हे माझे अत्यंत जवळचे स्नेही मित्र. आणि हे खरंच आहे. अजितदादा पवार यांच्या निधनाने जितकं भारी नुकसान devendra fadanvis यांचं झालेलं आहे तेवढं खचितच एखाद्या राजकारण्याचं maharashtra त झालं असेल. कारण प्रशासनावरची जी पकड आहे, अर्थकारणावरची जी पकड आहे, काम करवून घेण्याची जी हातोटी होती दादांची, तसा नेता आज तेवढ्या कॅलिबरचा केपेबल ह्या मंत्रिमंडळामध्ये दादांसारख्या पॉवरचा तर नाहीये कुणी, एक देवाभाऊ सोडले तर. पण आता प्रत्येक ठिकाणी देवाभाऊ जाऊ शकत नाही, त्यामुळे ह्या दोघांनी डिवाइड करून घेतलं होतं. हे तुम्ही बघा, हे मी बघतो, हे ठरलेलं होतं यांचं. आणि ह्यांची मैत्री ही आजची नाही आहे, युती झाली म्हणून नाही आहे, आधीपासूनची आहे, आधीपासूनची मैत्री आहे यांची. आणि हे अनेक वेळा दादांनी देखील कबूल केलेलं आहे की devendra fadanvis हे अत्यंत जवळचे आहेत माझ्या म्हणून. तासन तास हे दोघं जण बसून चर्चा करायचे, वेगवेगळ्या विषयांवर गप्पा करायचे, चेष्टा मस्करी व्हायची. माणसं आहेत हो, ती भावना आहेत ना त्यांना सुद्धा. राजकारणी आहेत म्हणून काय झालं, भावभावना आहेत त्यांच्याकडे. नॉर्मल गप्पा पण मारू शकतात ही लोक, एखादं दुःख शेअर करू शकतात, एखादा आनंद शेअर केला असेल, अनेक गोष्टी झाल्या असतील यांच्यामध्ये. तेव्हा devendra fadanvis बोलले की हे विलनीकरण वगैरे असं काही बोलू नका. आणि शरद पवारांनी जो आरोप केला का देवेंद्र फडणवीसांवर की तुम्हाला कोणी अधिकार दिला माझं नाव घेऊन बोलण्याचा याच्यामध्ये, पवार साहेब विलनीकरण हा तुमच्या घराचा वैयक्तिक प्रश्न अजिबातच नाही आहे, हा राजकीय प्रश्न आहे. अजितदादा पवार यांचा गट जो आहे तो महायुतीतला घटक पक्ष आहे. हे प्युअर राजकारण चालू आहे. आणि devendra fadanvis जे बोललेले आहेत ते राजकीय दृष्टिकोनातून बोललेले आहेत, कौटुंबिक दृष्टिकोनातून नाही. त्याच्यामुळे मला तर समजतच नाही बाबा devendra fadanvis नावाचं नाव का घेतलं ते, असं म्हणून वेळ मारून न्यायचा प्रयत्न करू नका, उघडे पडणार आहात. आणि हेच उघडे तुम्ही पडू नयेत म्हणून अजूनही devendra fadanvis यांनी कदाचित संयम ठेवलेला आहे. कारण आहे की devendra fadanvis त्या पत्रकार परिषदेमध्ये असं बोलून गेलेले आहेत की मला जास्त बोलायला लावू नका, मी जर बोलायला सुरुवात केली तर अनेक जण अडचणीमध्ये येतील. आता हे अनेक जण कोण आहेत, कोण आहेत हे अनेक जण? अजितदादा पवार यांनी माझ्याकडे अशा काही गोष्टी शेअर केलेल्या आहेत, अशा काही घटना सांगितल्या आहेत, प्रसंग सांगितलेले आहेत आणि असे काही पुरावे सुद्धा सांगितले दिले जे उघड झाले तर मोठमोठे मासे गळाला लागतील सहकार क्षेत्रातले. आता सहकार क्षेत्रामध्ये वावर कोणाचा आणि कोणी किती वावर स्वतःच्या नावावर करून घेतलेली आहेत, ढापलेली आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो. वरती अमित शहा यांनी घोषणा केलेली आहे, सहकार क्षेत्रामध्ये जेवढे घोटाळे झालेले आहेत त्या घोटाळ्यांच्या फायली जवळपास 90% क्लिअर झालेल्या आहेत आणि लवकरच या घोटाळेबाजांवर कारवाई सुरू होणार आहे.
एक प्रश्न आता मनामध्ये असा आलेला आहे की जे devendra fadanvis बोलले की मला बोलायला लावू नका, अजितदादांनी मला जे काही सांगितलं आहे ते जर मी उघड केलं तर अडचणीत याल, तर असं काय सांगितलं असावं बरं दादांनी आणि कोणाबद्दल सांगितलं असं? 10 एकरामध्ये 100 कोटी रुपयांच्या वांग्याचं उत्पन्न कसं घेतलं जातं याचं गुपित सांगितलं असेल का, की लवासाचं गुपित सांगितलं असेल, की मग तेलगी प्रकरण आठवतंय का? नार्को टेस्टमध्ये कोणाचं तरी नाव घेतलं होतं तेलगीने, बाबा आम्ही तर नाही घेणार. अशा काही गोष्टी दादांनी शेअर केल्या असतील का फडणवीसांकडे? काय झालेलं आहे, प्रत्येक वेळी जोपर्यंत दादा पूर्णपणे महायुतीमध्ये सामील झाले नाहीत तोपर्यंत ते काकांसोबतच राहिलेले आहेत. आणि प्रत्येक वेळी जेव्हा केव्हा घोटाळा झालेला आहे त्या प्रत्येक घोटाळ्यामध्ये, मग तो सहकारी साखर कारखान्याचा असो किंवा शिखर बँकेचा असो किंवा आणखी कुठला असो, त्या प्रत्येक घोटाळ्यामध्ये फ्रंटमॅन हे अजितदादा राहिलेले आहेत. याचाच अर्थ असा आहे की कोणीतरी अजितदादांना मुद्दामून तोफेच्या तोंडी बांधत होतं. अजितदादा यांनी तर एकदा जाहीर सांगितलेलं ना हो, जाहीरपणे सांगितलेलं की सकाळचा जो शपथविधी झाला तो काकांच्या अनुमतीनेच झालेला आहे, मात्र ऐनवेळी त्यांनी पलटी मारलेली आहे. यावर एक वेगळा व्हिडिओ, खास व्हिडिओ आम्ही करणार आहोत की अजितदादा नेमके काय बोललेले आहेत आणि अजितदादांचाच आपल्या स्वतःच्या काकांवर अजिबातच विश्वास नव्हता आणि त्याचा पुरावाच आहे, तो पुरावा पुढच्या व्हिडिओमध्ये सादर करणार आहोत. मात्र आज जे प्रश्न उपस्थित आहेत किंवा जो प्रश्न उपस्थित झालेला आहे की असं काय बोलले अजितदादा ज्यामुळे हे सगळे तंतरले आणि यांची धावपळ चालू झालेली विलिनीकरणासाठी. हे विलिनीकरण म्हणजे फक्त घड्याळ हातावर बांधून घ्यायचंय यासाठी नाही आहे, तर हे विलिनीकरण यासाठी आहे की घड्याळ हातावर बांधून घ्यायचं आणि मग आपण सुद्धा सत्तेचा मलिदा कसा खाता येतो ते बघायचं. हा धूर्त डाव आहे काकांचा आणि हा धूर्त डाव चाणाक्ष फडणवीस ओळखणार नाहीत का? भाऊ तोरसेकर ज्याप्रमाणे म्हणतात की फडणवीस ब्राह्मण आहेत, हा राग नाही आहे शरद पवारांचा. शरद पवारांचा राग हा आहे की दुसरा sharad pawar निर्माण झाला. किंबहुना आमचं म्हणणं असं आहे की दुसरा sharad pawar निर्माण नाही झालेला, शरद पवारपेक्षाही मनभर जास्त बुद्धिमत्ता असलेला, चाणाक्ष असलेला, चतुर चाणक्य असा devendra fadanvis निर्माण झाला. हे पवारांचं सगळ्यात मोठं दुखणं आहे, अवघड जागेचं दुखणं आहे मित्रांनो. सांगताही येत नाही, सहनही होत नाही. हा प्रॉब्लेम आहे पवारांचा. तेव्हा जर devendra fadanvis यांनी अजितदादा पवार यांनी त्यांच्याकडे जी गुपितं उलगडून सांगितली होती ती जर ओपन करायला सुरुवात केली तर मित्रांनो तुम्हाला काय काय वाटतं? कोण कोण अडचणीत येईल? कोणता मोठा मासा, छोटा मासा, असे किती मासे गळाला लागतील? कोण कोण आहेत हे बागडे बिल्ले ज्यांनी भ्रष्टाचार केलेले आहेत आणि बिलं अजितदादाच्या नावावर फाडलेले आहेत? सिंचन घोटाळा, तुम्ही विचार करा, 70,000 कोटी रुपये ही काही छोटी रक्कम नाहीये. तेव्हा हे काकांसोबत होते, राष्ट्रवादीत होते, घड्याळ होता हातावर, तेव्हा तुतारी मुतारी काहीच नव्हतं. मग काकांच्या अपरोक्ष दादा 70,000 कोटी खातील वाटतं तुम्हाला असं काही? आम्ही जस्ट एक थिअरी मांडतोय. अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे मित्रांनो, हे अधिकार दिलाय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, तो बजावतोय आम्ही. एक थिअरी मांडतोय फक्त आम्ही की आजपर्यंत अजितदादा पवार यांच्यावर जे जे आरोप झालेले आहे त्याच्या मागे कोणीतरी एक आहे हो मोठा, ज्याच्या सांगण्यावरून ज्याच्या म्हणण्यावरून हे झालंय. किंबहुना आमचं तर असंच म्हणणं आहे आता की हे सगळं त्यांनी केलेलं आहे आणि नाव मात्र फक्त अजितदादांचं दिलंय. म्हणजे आपल्या कुकर्माचं बिल कोणावर तरी फाडता यावं, कोणाला तरी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करता यावं, यासाठी खेळली गेलेली ही खेळी तर नव्हती ना. आणि याच शल्यापोटी किंवा याच वेदनेपोटी, याच घुसमटीमध्ये अजितदादांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला असेल, काकांची साथ सोडण्याचा निर्णय घेतला असेल. त्यांची घुसमट होत होती आणि का होऊ नये, कारण जसे अजितदादा महायुतीकडे गेले तसं यांनी विष पसरवायला सुरुवात केली ना. मूळचे पवार, बाहेरचे पवार, अजितदादा बालबुद्धी आहे, अजितदादाला कळतच नाही काही, हे यांचीच वाक्य आहे. तो इतकी वर्ष 60-62 वर्ष जो पुतण्या आपल्या सोबत होता, जो आपल्या अंगा खांद्यावर खेळलेला आहे, जो आपल्याला साहेब म्हणतो, जो जाहीर सभेतूनही म्हणतो की नाही बाबा पवार साहेब आपलं दैवत आहे बरं का. सुरुवातीला बोलत होते ना दादा, दादांनी बोलायला, विरोधात बोलायला सुरुवात कधी केली जेव्हा यांनी यांचं पाताळ यंत्री राजकारण चालू केलं, तोपर्यंत दादा बोलत नव्हते. त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो की अजित दादा हे फक्त नाममात्र होते, फ्रंटमॅन, जगाला दिसण्यासाठी फक्त की बघा हे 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 चुकीचं झालं का अजितमुळे झालं, भ्रष्टाचार झाला अजितमुळे झाला, हे झालं का अजितमुळे झालं. इतक्या सगळ्या वर्षांमध्ये सगळ्या गोष्टींचं खापर हे फक्त अजितदादांवर कसं काय फोडलं गेलं?
सुप्रिया सुळेंवर का नाही फोडलं गेलं? आणि जसे आधी अजितदादा महायुतीमध्ये सामील झाले त्याच्यानंतर baramati ॲग्रोचा घोटाळा, कडकनाथचा घोटाळा, शिखर बँकेचा घोटाळा, MCA मधला घोटाळा, या सगळ्या गोष्टींचं खापर रोहित पवारवर फुटायला लागले. आता रोहित पवार फ्रंटमॅन बनलाय की काय अशी शक्यता निर्माण झाली, शंका निर्माण झाली. गेल्या व्हिडिओमध्ये आम्ही बोललेलो होतो ज्याप्रमाणे अजितदादा पवार यांचा वापर करण्यात आलेला आहे आणि सगळं बालंट आणि खापर त्यांच्यावर फोडण्यात आलेलं आहे, कदाचित तीच वेळ उद्या चालून रोहित पवार यांच्यावर सुद्धा येऊ शकते. ते काका आहेत, ते काहीही करू शकतात, काहीही करू शकतात. स्वतःच्या लेकीच्या राजकीय भवितव्यासाठी ते काहीही करू शकतात. अरे ज्यांनी अजितदादा सारख्या पुतण्याला इतकं घालून पाडून बोललेलं आहे, त्यांच्यासोबत इतकं राजकारण खेळलेलं आहे, ते बाकीच्यांना सोडतील? अजिबातच नाही. तेव्हा मित्रांनो, हा जो प्रश्न उपस्थित झालेला आहे की असं नेमकं काय अजितदादा बोललेत फडणवीसांकडे ज्याच्यामुळे खळबळ माजे, अनेकांची झोप उडेल आणि मोठे मासे गळाला लागून कदाचित त्यांच्यावर कारवाई होईल. कोण येथे लोक आणि असं काय बोलले असतील अजितदादा, असं काय गुपित उलगडून दाखवलं असेल त्यांनी फडणवीसांकडे? या बाबतीमध्ये तुमचं म्हणणं काय आहे, तुम्हाला काय वाटतं, कोणत्या कोणत्या गोष्टी असू शकतात अशा, कोणते कोणते घोटाळे किंवा काय काय पुरावे असू शकतात जे दादांनी देवाभाऊंकडे दिले, या बाबतीत तुमचं काय मत आहे ते जाणून घ्यायला आम्ही निश्चितच उत्सुक आहोत. तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. मित्रांनो, आपण कर्कग्रस्त रुग्ण जे आहेत त्यांचे औषध उपचार, त्यांच्या नातेवाईकांच्या जेवणाची सोय, आपल्या शेतकरी राजासाठी घर बांधून दिलं, त्याच्या लेकराच्या पोटात दोन घास जावे यासाठी किराणा सामानाचे किट करून ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, विद्यार्थ्यांची सेवा करणं, दिव्यांगांची सेवा करणं, असं सत्कर्म थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन, युगपुरुषांचा आशीर्वाद आणि प्रेरणा घेऊन सुरू केलेला आहे. या सत्कर्मामध्ये आपण सहभागी व्हावं, हातभार लावावा, सहकार्य करावं यासाठी विनंती आहे. दिला गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुमच्या इच्छेनुसार मर्जीनुसार तुम्हाला जे काही योगदान द्यावं वाटतं ते निश्चित द्या. ट्रान्झॅक्शनचा स्क्रीनशॉट काढा, तो व्हॉट्सअपवर टाका, म्हणजे त्याची रीतसर पावती बनवून ती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचती करता येईल. मन मोठं करा, श्रीरामाचं नाव घ्या आणि या सत्कर्मामध्ये सहभागी व्हा. शेवटी आपलं कर्म आणि आपलं पुण्यच आपल्यासोबत येणार आहे, तीच आपली जगातली खरी ओळख ठरणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.